आज मी आपल्यासोबत ना वांग्याची अशी रेसिपी शेअर करणार आहे जी जबरदस्त टेस्टी लागते आणि तुम्ही बघूनच तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल, खाणारे तर बोटं चाटत राहतील, एवढी जबरदस्त टेस्टी लागते. तर एकदा या पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्हाला खूप आवडेल आणि बाकीच्या पद्धती नक्कीच विसरून जाल, कारण ही बनवायला जेवढी सोपी आहे तेवढी कमी वेळात तयार होते आणि साहित्यही खूप कमी लागतं बरं का. तर यासाठी इथे बघा आपल्याला लागणार आहे एक मोठं वांगं, जे भरिताचं वांगं असतं ना ते इथे मी घेतलेलं आहे. वांगं धुवून घेतल्यानंतर साईडला ठेवायचं, आपल्याला एक पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा इथे आमचूर पावडर घेतलेले आहे. आमचूर पावडर नक्की घाला बरं का. सोबतच घालायचं मीठ. आता थोडंसं घालायचं अर्धा चमचा एवढं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे काय होतं, एक तर मसाल्यांना बाइंडिंगही छान येते आणि सोबत वांग्यावरती छान अशी कोटिंग येते, जास्त वापरायचं नाही बरं का. त्यानंतर यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला घट्टसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर हे बघा, जास्तही पाणी घालायचं, एकदम पातळही नाही करायची, आपल्याला अशी घट्टसर पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर ही पेस्ट आपली तयार आहे. आता काय करायचं आहे, याला ठेवूया साईडला आणि वांगं कट करून घेऊया. वांगी जर आधी कट करून ठेवली असते ना तर ती काळी पडली असती, त्यामुळे आत्ता आपण कट करतोय. आता हे वांग्याचा वरचा जो देठ आहे तो मी काढून टाकते. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेवू शकता वांग्याची, याचीही कटिंग करू शकता, दोन भाग करू शकता, पण यामुळे आपल्याला पुढे रेसिपी बनवायला प्रॉब्लेम होईल, त्यामुळे मी काढून टाकलेला आहे. आता या वांग्याचे ना मी दोन भाग मध्यम भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला याचे दोन वांगे भागाचे चार भाग करायचे. असं करून घेतल्यामुळे काय होतं, समान कटिंग करता येते, पातळ जाड होत नाही, त्यामुळे असं कटिंग करून घ्या. आणि जास्त पातळही करायची नाही बरं का, एका वांग्याचे चार भाग बस होतात, नाहीतर जास्त पातळ झाल्यामुळे काय होतं, वांगं जेव्हा आपण भाजू ना ते एकदम नरम पडेल, व्यवस्थित पलटवायला वगैरे होणार नाही. आता या वांग्याला अशा चिरा देऊन घेतल्या आहेत बरं का, यामुळे काय होईल, मसाला वगैरे व्यवस्थित लागला जाईल. आता हा जो मसाला आपण बनवलेला आहे ना, व्यवस्थित वांग्यांना लावून घ्यायचा, आतमध्ये चिरांपर्यंत गेला पाहिजे, म्हणजे व्यवस्थित वांग्यांमध्ये मसाल्यांचा फ्लेवर उतरेल. तर हे बघा, वांग्यांना मी मसाला या पद्धतीने पटापट लावून घेते. तर चारही वांग्यांच्या पिसांना आपण हा मसाला लावून घ्यायचा आहे. तर वांगीला आपला मसाला लावून झाला आहे. वळूया गॅसकडे. तर गॅसवरती कढई पॅन ठेवलेला आहे, पॅनमध्ये थोडंसं तेल लावायचं बरं का. आधी सुरुवातीला थोडंसं तेल लावून घ्या आणि त्यानंतरच यावरती ही वांगी ठेवायची आहे. तर जो चीर दिलेला भाग आहे तो आपल्याला असा खालच्या साईडला ठेवायचा, म्हणजे व्यवस्थित मसाल्यांचा फ्लेवर वांग्यामध्ये उतरेल. त्यानंतर आपल्याला वरून लावायची आहे कोथिंबीर, थोडीशी कोथिंबीर लावून घ्यायची आहे. हे बघा, वांग्यांना मी थोडीशी वरून कोथिंबीर लावून घेते, यामुळे काय होतं, वांगी दिसायलाही सुंदर दिसतात आणि मग कोथिंबीरीचं जी टेस्ट आहे ना ती वांग्यामध्ये उतरते. आता मीडियम गॅसवरती आपल्याला ही वांगी चांगली भाजून घ्यायची आहेत. तर आता एका साईडने भाजली गेल्यानंतर दुसऱ्या साईडने आपण याला पलटून भाजून घेऊया.
मध्यम गॅसवरती भाजल्यामुळे काय होतं, व्यवस्थित भाजली जातात, जास्त एकदमही गॅस फास्ट ठेवायची नाही. तर बघा मस्त असं भाजली गेलेली आहेत एका साईडने. आता दुसऱ्या साईडने ही मी वरून थोडीशी कोथिंबीर लावते. तर या पद्धतीने तुम्ही कधी वांगी बनवली आहेत का तेही मला सांगायला विसरू नका बरं का. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय तेही मला सांगा. तर वांग्यांना बघा मी असं दोन्ही साईडने कोथिंबीर लावून घेतलेली आहे आणि वांगी ही आपली छान अशी भाजली गेलेली आहेत. चेक करायचं बरं का ना, कारण वांगी भाजायला जास्त वेळ लागत नाही, पटकन भाजली जातात. थोडं थोडंसं दाबलात ना असं चमच्याने किंवा जी कोथिंबीर आहे ना व्यवस्थित वांग्याला चिकटते. तर ही वांगी आपली ना आता भाजून झालेली आहेत, आपण चेक करूया. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, एक बाऊलमध्ये अर्धा कप घ्यायचं आहे दही. दही ताजं घ्यायचं बरं का, आंबट दही घ्यायचं नाही. त्यामध्ये परत काही मसाले घालायचे, थोडीशी हळद पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर घालते. चांगला मस्त असं झणझणीत वांगं असेल तर चवीला खूप छान लागतं. 1 चमचा धने पावडर घालते, सोबतच थोडंसं घालते हिंग आणि चवीनुसार घालूया मीठ. तर मीठ थोडंसं कमी घालते कारण आपण वांग्यांनाही मीठ लावलं होतं ना, त्यामुळे थोडंसं कमी घालते. आणि आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित दह्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आपण अजून कुठलीही पेस्ट वगैरे वापरत नाही आहोत ना, त्यामुळे इथे दही वापरलेलं आहे. दहीमुळे वांगीला टेस्टही छान येते आणि मस्त असं जबरदस्त आपलं वांगं तयार होतं. तर हे बघा मसाले मस्त असे मिक्स करून झालेले, पण थोडंसं घट्ट वाटतंय ना मिश्रण, त्यामुळे मी थोडंसं यामध्ये पाणी घालते. जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला पातळ करायचं नाही. मस्त अशी वांग्यावरती याची कोटिंग झाली पाहिजे, त्यामुळे थोडंसं 2-3 चमचे एवढंच पाणी घातलेलं आहे. आता हे वांग मस्त असं मिक्स झालेलं आहे, तोपर्यंत आपण बघूया आपली वांगी. तर बघा वांगी मस्त आपली भाजली गेलेली आहेत, काढून घेते मी. मस्त नरम झालेली आहेत, दोन्ही साईडने छान असा कलर आलेला आहे, खरपूस अशी भाजली गेलेली आहे. जास्तही एकदम असा काळपट कलर येईपर्यंत भाजायचा नाही बरं का, नाहीतर काय होईल माहिती आहे, कडवट लागतील वांगी. आता त्याच पॅनवरती आपण थोडंसं तेल घालणार आहोत आणि यामध्ये घालणार आहोत एक कांदा. एक मध्यम आकाराचा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे, बारीक किंवा लांबडा असं तुम्हाला जसं आवडेल तसं चिरू शकता. पण काय होतं माहिती आहे, बारीक चिरला ना की वांग्यावरती मस्त बसतो व्यवस्थित कांदा हा. तर आता हा कांदा मी तेलामध्ये चांगला भाजून घेते. गॅस मीडियमवरती ठेवलेली आहे. जास्त मसाल्यांचा न वापर करता, कुठलीही पेस्ट वगैरे न वापरता, टोमॅटोचा वापर न करता आपण हे असं चमचमीत वांगं बनवणार आहोत, जे खाणारे ते बोटं चाटत राहतील. भाकरीबरोबर, राईसबरोबर खूपच छान लागतं. तर यामध्ये ना एक छोटा चमचा मी आलं लसूण पेस्ट घालते आहे.
आता तीही आपण याबरोबर कांद्याबरोबर भाजून घ्यायची आहे. ताजा आलं लसूण पेस्ट वापरलात ना की कुठलाही पदार्थ टेस्टीच होतो. हे बघा, आलं लसूणही चांगलं कांद्याबरोबर भाजलं गेलेलं आहे. वांग्याचं भरीत बनवण्यापेक्षा या पद्धतीने एकदा तुम्ही वांगं बनवून पहा, खरंच बोटं चाटत राहाल. आता आपण हे जे दह्यामध्ये मसाले मिक्स करून ठेवले होते ते घालून घ्यायचे आहेत आपल्याला. सर्व दह्याची पेस्ट जी आहे मी घालून घेतलेली आहे आणि पटापट आपल्याला मिक्स करायचं आहे. बघू शकता, दही घातल्यामुळे ना या वांग्याच्या पेस्टला कलर खूप छान येतो, मस्त ग्रेव्ही तयार होते. तर बघा, मस्त असं चमचमीत असं तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना बघून, याचा कलर जेवढा सुंदर आलेला ना तेवढीच जबरदस्त ही ग्रेव्ही तयार होते. आता यामध्ये घालते मी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीरचा आपण यामध्ये ना जरा जास्तच वापर करायचा आहे, म्हणजे ग्रेव्ही छान लागते आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतं. आता हे माझी ग्रेव्ही आपण थोडा वेळ परतून घ्यायची आहे, जास्त नाही, 1 मिनिट 2 मिनटं फक्त आपण ही परतून घ्यायची आहे. गॅस एकदम लोवरती ठेवायची आहे. आणि त्यानंतर आपण जी वांगी भाजून घेतली होती ती यामध्ये ठेवायची आहे. आणि अशी मस्त असा पूर्ण मसाल्यांचा फ्लेवर यामध्ये उतरेपर्यंत आणि ही जी ग्रेव्ही आहे पूर्ण वांगी शोषून घेत नाही तोपर्यंत याला आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे. जास्त वेळ लागत नाही, 2 मिनटामध्ये तुमची ही ग्रेव्ही आहे, वांगी जी आहे तयार होतील. आता जास्त वेळ लागणार नाही. तर बघा, मस्त असं वांग्यांमध्ये या ग्रेव्हीचा फ्लेवरही उतरतो आहे. आता याला पलटून दुसऱ्या साईडनेही आपण शिजू देऊया, म्हणजे काय होईल दोन्ही साईडने व्यवस्थित वांग्यांमध्ये ही ग्रेव्ही उतरेल. आणि अलगद पलटायचं बरं का, कारण ही वांगी भाजले गेल्यानंतर एकदम नरम होतात, तुटू शकतात, त्यामुळे अलगद याला पलटून दुसऱ्या साईडने आपण शिजवून घेऊया. तर 1 मिनिटभर आता दुसऱ्या साईडनेही आपण शिजवून घेतल्यानंतर अशी आपली ही गरमागरम वांगी तयार होतील. थोडीशी वरून मी कोथिंबीर परत घालते. तर तुम्हाला जर कोथिंबीर आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल, पण एकदा या पद्धतीने बनवून तर पहा, खूप मस्त अशी चमचमीत झणझणीत आपली ही वांगी तयार होतात. तर बघा, दोन्ही साईडने मस्त अशी आपली वांगी मसाल्यांमध्ये शिजून झालेली आहेत. वांग्यांवरती मस्त मसाल्यांचं कोटिंगही उतरलेली आहे. तर आता ही वांगी मी घेते काढून आणि आपण सर्व करूया गरमागरम अशी ही पोळी किंवा भाकरी बरोबर, राईस बरोबर. तर एकदा नक्की बनवून पहा आणि मला सांगायला विसरायचं नाही बरं का तुम्हाला ही वांग्याची रेसिपी कशी वाटली. अशा छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरायचं नाही आहे बरं का. सोबतच बेल आयकॉनवरती नक्की क्लिक करा, म्हणजे काय होईल माझ्या नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. मस्त एन्जॉय करा आपल्या फॅमिलीसोबत झणझणीत असा वांगी.